मित्रांनो, CET-CEL अंतर्गत 2026साठी खालील घेण्यात येणाऱ्या CETचे परीक्षेचे अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. ते कोणकोणते आपण ते बघणार आहोत. व्हिडिओ बघणार, व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करा. MHA MHT CET, EPCM PCB CET 2026, शेवट दिनांक 12/2/2026. त्यानंतर MHA MBA MMS CET 2026, त्याची दिनांक आहे 12/2/2026. त्यानंतर B.Ed M.Ed 3 years integrated course CET, त्याची तारीख आहे 24/1/2026. त्यानंतर LLB 5 years, त्याची शेवटची तारीख आहे 23/1/2026. त्यानंतर B.Ed general and special, त्याची तारीख आहे 23/1/2026. त्यानंतर MA HMT CET, त्याची शेवटची तारीख आहे 9/2/2026. त्यानंतर MCA CETची दिनांक आहे 10/2/2026. त्यानंतर MPEdची तारीख, MPEd CETची तारीख आहे 20/1/2026. त्यानंतर MEd CET, त्याची तारीख आहे 20/1/2026. तरी शेवटच्या दिवसाची वाट न बघता विद्यार्थ्यांनी आपले आपले रजिस्ट्रेशन तारखेपूर्वी करून घ्यावे. योग्य मार्गदर्शन, अचूक ऑनलाईन फॉर्म भरण्याचे विश्वसनीय ठिकाण गुरुमाऊली मल्टी सर्व्हिस, भाजी मंडी, बिडकीन. खालील माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. धन्यवाद.